नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपल्या मनाची अवस्था ना अगदी तहानलेल्या हरणासारखी असते. कितीही निराशा पदरी पडली तरी देखील तो मृगजळाच्या शोधात असतो की नाही? अगदी तसंच आपलं सुद्धा आहे. कितीही पदार्थ चाखले ना तरी देखील एखादा अजून अनवट स्वाद चाखायला मिळतोय का याची तहान आपल्यालाही असते. आणि तीच भूक भागवण्यासाठी आपण नेहमी अनवट स्वादचे नवनवे एपिसोड्स पाहता, नव्या नव्या पाहुण्यांना भेटता आणि त्यांच्याकडून नवीन नवीन रेसिपीज शिकता. आजच्या भागात आपल्याला अशाच दोन रेसिपीज दाखवण्यासाठी नव्या पाहुण्या आल्या आहेत, ज्या लेखिका आहेत, सुसंवादिका आहेत, निवेदनही उत्तम करतात. आणि काय आहे, मुंबईत राहायचं म्हटलं ना की बऱ्याच गोष्टी आपल्याला नकळतपणे करण्याची सवय लागते आणि त्यातून आपण आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. अशाच आनंद शोधत जगणाऱ्या आणि आनंद देणाऱ्याही आणि हो उत्तम रेसिपी करणाऱ्या सुद्धा आहेत. त्या पाहुण्यांना आपण या किचनमध्ये बोलावूयात. चला तर मग येत आहेत चित्रा वाघ. या.
नमस्कार.
नमस्कार. अनवट स्वादच्या आमच्या किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
लेखिका म्हणून नेहमी तुमच्या हातात पेन असेल, पण आज किचनशी संबंधित गोष्टी तुम्हाला हाताळायच्या आहेत, तर सर्वप्रथम मला विचारायचं आहे की तुम्ही आज आम्हाला कोणत्या रेसिपीज दाखवणार आहात?
<laughs> मी आज तुम्हाला गुळपोळी दाखवणार आहे आणि पंचामृत दाखवणार आहे.
हो हो, क्या बात आहे. अलीकडच्या काळामध्ये पंचामृत वगैरे बनवण्याचे हां.
खूपच कमी झालंय, म्हणजे आपण कोशिंबिरी अगदी सर्रास करतो, पण पंचामृत हा आपला खरा पारंपरिक पदार्थ आहे जो लग्न प्रसंगी तर असायचाच.
हम्म
म्हणजे गोडाबरोबर थोडंसं काहीतरी चटपटीत डावीकडचं एक हवं म्हणून पूर्वी असायचं.
हम्म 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 हम्म
ह्याच्यात मी थोडासा बदल केलाय. पंचामृत पूर्वी मिरचीचंच फक्त करायचंय, जर तो तिखट लागायचा म्हणून सगळ्या घरातल्या म्हाताऱ्या माणसांना, लहान मुलांना सुद्धा खायला यावा म्हणून भोपळी मिरचीचं पंचामृत केलंय.
हम्म हम्म हम्म
आणि गुळपोळी ही थंडीच्या दिवसात तर तीळ खूप चांगला, थोडे स्निग्ध पदार्थही जास्त प्रमाणात आपण खाऊ शकतो, पचवू शकतो, त्यामुळे गुळपोळी.
हम्म हम्म. वाह, क्या बात आहे. चला तर मग आज दोन्ही रेसिपीजकडे आपण वळणार आहोत, पण तत्पूर्वी सगळ्यात पहिल्या रेसिपीचं साहित्य सांगा.
हां, आपण आज पहिल्यांदा बघणार आहोत गुळपोळी आणि सारणासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, तीळ, खसखस, वेलची पूड, जायफळ, बेसन, तेल. कव्हरसाठी आपल्याला लागणार आहे कणिक, मैदा, बारीक रवा, तांदळाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ.
चलो आज भी हम देखना चाहते हैं कि ये राइटर किस तरह रेसिपी बनाती है. <laughs> या किचन मध्ये तुम्ही ह्याचा ताबा घ्या. आता मला सांगा, आपण कृतीची सुरुवात कुठून करणार आहोत?
हां, आपण आधी सारण करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला गूळ थोडा कुकरमध्ये गरम करायला लागेल आणि मग थंड झाल्यावर सारण करायचं आहे.
बरं,
त्यामुळे आपण आधी हो त्यात हां
कुकर देऊ तुम्हाला? हां, घ्या.
कुकरमध्ये थोडं पाणी घातलं तुम्ही, त्याचं कारण?
हो हो, गरम करत ठेवूया. वाफेवरच आपल्याला शिजवायचं आहे ना.
बरं बरं.
आपण जरा पाणी गरम करत ठेवूया आणि घट्ट झाकण्याच्या डब्यामध्ये आपण गूळ ठेवूया. साधारण 2 वाटी गूळ आपल्याला लागेल.
बरं. हा कोणता गूळ घेतला आपण?
हा ना, मी असा सोनेरी रंगाचा गूळ घ्यायचा, ऑर्गॅनिक पांढरा किंवा पिवळा गूळ चांगला दिसत नाही. मग आपल्या पोळीला छान रंग यायला ना सोनेरी असा आणि पटकन सहज मोडला जाणारा हाताने.
बरं. म्हणजे कसं करता करता 2-3 तुकडे खायलाही मिळतात.
ते तर होताच ना.
<laughs> गूळ पौष्टिक आहे.
<laughs> आवडीने खाणाराच माणूस छान जेवण करू शकतो.
<laughs> हा, ते म्हणतात ना, चवीने खाणार त्याला अनवट स्वाद देणार.
<laughs>
आणि सगळी चवीने खाणारी खवय्या मंडळी आमचा एपिसोड पाहतायत, ते स्वतः बनवतातही आणि इतरांनाही सांगतात.
बरोबर
त्यामुळे आम्हाला आनंद आहे की अनवट स्वादच्या प्रत्येक एपिसोडमध्ये येणारे जे पाहुणे असतात ना, तेही फार आनंदी होतात. त्यांचे अनेक नातलग मित्रमंडळी जेव्हा एपिसोड पाहतात तेव्हा त्यांच्याही मनात अशी इच्छा जागृत होते की आपणही जावं <laughs> आणि आपणही आपल्याला अवगत असलेली एखादी रेसिपी दाखवावी.
बरोबर. ह्या गुळामध्ये आपण एक चमचाभर फक्त तेल घालणार आहोत. आपण गुळपोळीतनं तुपाचा वापर करत नाही कारण थंडीचे दिवस आहेत, थिजतं ते तूप.
बर.
मग इथे ठेवूया. थोडं पाणी ठेवलंय मी आणि हे गुळाचा डबा ठेवलाय. आपण ह्याच्यात तेल घातलंय थोडंसं. तूप आपण वापरत नाही कारण मग ते थिजतं आणि सारणात कधी कधी असे गोळे गोळे होतात थंडीच्या दिवसात.
बर. मला एक सांगा बरं, तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे आपण म्हणतो आजीबाईचा बटवा किंवा त्यातून मिळालेल्या या सगळ्या टिप्स असतात, त्या तुम्हाला कोणाकडून मिळाल्या?
माझी आई खूप उत्तम स्वयंपाक करते. माझ्या सासूबाई फार उत्तम जेवण करतात आणि सासूबाई तर खूप परफेक्शनिस्ट आहेत.
हां. अच्छा.
म्हणजे त्यांच्याकडे हे टेक्निक खूप आहे. म्हणजे जेवायला सुरुवात, म्हणजे जेवण करायला सुरुवात करण्यापूर्वी अगदी भांड्यावर घालायचं झाकण सुद्धा तयार हवं, त्याची शोधाशोध नाही, मग कुठे काही करपता कामा नये वगैरे, पूर्ण तयारी निशी.
अच्छा, हां. पूर्वतयारी परफेक्ट हवी. <laughs>
त्यामुळे ती थोडीशी सवय लागली. आणि माझी पाटी अगदी कोरी होती लग्न झालं तेव्हा, तर मी सगळं त्यांच्याकडे आणि नंतर आईकडून काही काही गोष्टी अशा शिकत गेले.
अच्छा. क्या बात है, वा.
मी तीळ भाजलेले आहेत आणि खसखस आणि खसखस सुद्धा भाजून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आपण थोडंसं ना बेसन गरम करणार आहोत. हा, आता ह्याच्यावर वाफ यायला लागली ना, आता आपण शिट्टी लावून बारीक करूया.
हम्म.
मग साधारण 5 मिनिटांनी ते गूळ आपलं छान मेल्ट होईल.
बर.
आपल्याला सारणासाठी बेसन थोडं तेलात भाजून घ्यायला लागेल.
हम्म.
हां, पाव वाटी तेल लागेल आणि त्याच्यात अर्धी वाटी बेसन लागेल आपल्याला. त्या तेलामध्ये बेसन छान खमंग भाजून घेऊया आपण.
हम्म.
हां.
भाजून घ्यायचं.
तुम्हाला लेखनाची आवड कधीपासून लागली आणि कुणामुळे लागली?
मला ना लेखनाची आवड खूप उशिरा लागली.
हं.
माझे वडील सुप्रसिद्ध साहित्यिक रवींद्र पिंगे.
अच्छा. क्या बात है.
बाबांना वाचनाची खूप आवड होती आणि आमचं घर म्हणजे पुस्तकांचंच घर, सगळीकडे पुस्तकं पुस्तकं. म्हणजे कित्येक वेळेला असं व्हायचं की आमच्या चौघांच्याही हातात पुस्तकच आहेत. मी बँकेतनं स्वेच्छानिवृत्ती घेतली काही वर्षांपूर्वी आणि मग आपल्याला ज्या आवडतात गोष्टी करायला त्या करायला लागले आणि त्याच्यात कधीतरी वाचनाबरोबर थोडंसं लिहून बघूया असं म्हणत म्हणत मग लिखाणाची पण आवड निर्माण झाली.
बरं. हं.
मग काही कथा लिहिल्या. माझा एक अथांग नावाचा कथासंग्रह प्रसिद्ध आहे <laughs> आणि एक मनोबल तिमिरातून तेजाकडे म्हणून दिव्यांग मुलांच्या संघर्ष कहाण्यांवरचं पुस्तक पण प्रसिद्ध आहे.
अरे वाह! क्या बात है. <laughs> हं. अरे वाह, वाह, वाह! त्याकडे तुम्ही कशा काय वळलात त्या विषयाकडे?
मला जळगावमध्ये एक दीपस्तंभ नावाची संस्था आहे, यजुर्वेंद्र महाजन चालवतात.
हं.
त्या संस्थेविषयी कळलं होतं, मी बघायला गेले होते आणि तिथे म्हणजे सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा सॉरी मागास असलेली मुलं, ज्यांना शारीरिक काहीतरी व्यंग आहे, अशी तिथे मुलं असतात.
हं, हं. हं. कुकर शिट्या मारतोय.
मारू देत मारू देत, आपण लक्ष नको देऊया.
<laughs> नाही पण त्या मोजायच्या आहेत का?
5-7 मिनिटं झाली की बंद करूया. नाही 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 नाही.
नाही ना? हां, बरं.
<laughs> तर त्या मुलांना तिथे एक स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण दिलं जातं. तर मी बघायला गेले होते, तर मला ते इतकं आवडलं आणि असं वाटलं की ह्या अशा कार्याला आपण सगळ्यांनी मदत करायला हवी, तर काय करू शकतो आपण.
हं, हं. हं, हं, हं.
मग मला असं वाटलं की आपण ह्या मुलांशी बोलूया आणि त्यांच्या ज्या कहाण्या आहेत त्या लिहून काढूया, म्हणजे इतरांनाही प्रेरणा मिळते की आपण असं काही वेगळं करू शकतो.
वाह! बरोबर.
अपंगत्व आहे म्हणून आपण स्पर्धा परीक्षा किंवा असं वेगळं आयुष्य जगूच शकणार नाही, असं काही कोणाला वाटायची गरज नाही.
बरोबर.
त्याप्रमाणे मग मी गेले तिथे, त्या मुलांबरोबर राहिले आणि तसं ते एक पुस्तक तयार झालं.
वाह, वाह, वाह! किती छान. क्या बात है. तो एक वेगळा अनुभव असेल नाही का?
<laughs> खूपच वेगळा अनुभव, खूप वेगळा.
<laughs>
मी पार्ल्यात राहते.
हं.
पार्ला हे उपनगर सांस्कृतिकदृष्ट्या खूप समृद्ध असं आहे.
हं, हं.
म्हणजे तिकडे तुम्हाला जर कुठल्या गोष्टींची आवड असेल तर तुम्हाला ऐकायला मिळतं, तुम्ही त्याच्यात सहभागीही होऊ शकता.
हं, हं.
मग हळूहळू मी निवेदन, सूत्रसंचालन, मुलाखती ह्याच्याकडे वळले.
हं. अरे वाह! क्या बात है. कुणाकुणाच्या मुलाखती घेतल्या आतापर्यंत?
नरेंद्र दाभोळकरांची घेतलेली मला खूप लक्षात आहे.
अच्छा. वाह!
नंतर चित्रकार सुभाष अवचट, गेल्याच महिन्यात प्रियांका बर्वे गायिका ज्या आहेत त्यांची घेतली आहे, प्रवीण दवणेंची घेतली आहे, अशोक हांडे, अनेकांच्या घेतल्यात, मुक्ता बर्वेची घेतली आहे, उत्तम अभिनेत्री.
हं. अरे वाह! गायिका. हां. वाह! क्या बात है. वाह! वाह, वाह, वाह! Good, good, good. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खरंच शुभेच्छा.
Thank you.
पण ही आपली वाटचाल कुठपर्यंत आली ते करपायला लागले का?
<laughs> आता नाही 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 नाही, आता आपण बंद करूया मला वाटतं.
बघा जरा.
नाही पण थोडा रंग बदलू दे जरा.
हां. थोडा रंग बदलतोय. हां.
आणि आपण आता कुकर बंद करूया. आपलं गूळ वितळलं असणार.
हं,
हे जरा थंड झालं की आपल्याला वापरायचं आहे. त्याचा जरा असा छान आता तांबूस रंग दिसायला लागलाय ना.
हं.
ही गुळपोळी सगळ्यांना आवडते आणि कसं प्रवासात आपण नेऊ शकतो, टिकते आणि त्याला काही तुपाबरोबर खातात पण नसेल तरी चालतं.
हो.
पुरणपोळीचं तसं होत नाही.
हं.
हे थोडं थंड करत ठेवूया,
हां.
असंच ठेवू.
द्या इथे. बरं, आता आपण हे काढूयात का?
हो, आपल्याला ते गूळ पूर्ण थंड व्हायला लागेल आणि आपण बेसन जे भाजून घेतलंय ते पण थंड व्हायला लागेल.
हं, हं.
तोपर्यंत आपण पंचामृत करूया, हे गार करत ठेवूया.
बरं.
दुसरा आपला आजचा पदार्थ.
बरं, दुसऱ्या पदार्थाकडे आपण वळणार आहोत, पण चित्राजी, मला दुसऱ्या पदार्थासाठी लागणारं साहित्य सांगा.
हो, आज आपण बघणार आहोत भोपळी मिरचीचं पंचामृत. त्यासाठी एक भोपळी मिरची, तिखट मिरच्या आणि कढीपत्ता फोडणीसाठी, भिजवलेले काजू, बेदाणे, भाजलेले तीळ, भाजलेलं सुकं खोबरं किसून घेतलंय, भाजलेले शेंगदाण्याचं कूट, फोडणीसाठी मोहरी, जिरं, हळद, हिंग, लाल तिखट, भिजत घातलेली चिंच, गूळ, मीठ.
साहित्य कळलंय. आता आपण या रेसिपीकडे वळूया.
हो, आपण त्याआधी गूळ जरा थंड करत ठेवूया. स्वयंपाकघरात असा एका वेळेला 2-3 पदार्थ आपल्याला करायची वेळ येतेच नेहमी.
हो.
<laughs>
<laughs> अलीकडच्या काळात ते शेगड्या आल्यामुळे शक्य होतं, नाहीतर आधी कसं चूल असल्यानंतर एक पदार्थ त्याला पूर्ण इम्पॉर्टन्स दिला जायचा.
हो हो हो, बरोबर. पण ते तिथे ना पटकन व्हायचे चुलीवरचे पदार्थ, कारण गॅस बंद करायची सोय नव्हती ना.
हां.
हा गुळाचा डबा आपण बाहेर काढून थंड करत ठेवूया जरा.
हं, हं, हं. हं.
हे आपण थोडं गार करत ठेवूया. तोपर्यंत आपण मिरची चिरून घेऊया. मला जरा चॉपिंग बोर्ड द्याल?
देतो.
ही भोपळी मिरची आपण धुवून पुसून ठेवलेली आहे.
हं. हं, हं. बरं, मला तुमच्या <clears throat> त्या आवडीविषयी सांगा. तुम्ही म्हणत होतात की वडील ज्येष्ठ साहित्यिक होते, त्यांच्या साहित्य लेखनाविषयी जरा सांगा.
माझे बाबा आकाशवाणीवरती मराठी विभागाचे सादरकर्ते होते.
अरे वा, क्या बात आहे.
हां, आणि दूरदर्शनची माझी खूप वेगळी आठवण आहे. 5-6 वर्षांची असेल, साधारण 1974 साली वगैरे बेलसरे जे त्यांनी ज्ञानेश्वरीवर भाष्य लिहिलंय, त्या बेलसरेंची मुलाखत बाबांनी दूरदर्शनवर घेतली होती.
हं. हं. हं, हं, हं.
पण ती ब्लॅक अँड व्हाईट मधली मुलाखत मला अजून लक्षात आहे टीव्हीवरची.
हं, हं. वा वा वा, क्या बात आहे.
<laughs>
दूरदर्शनशी तुमच्या वडिलांपासूनच तुमचा संबंध आला आणि आता
हो, माझा पहिल्यांदाच आला आज.
नाही, पण किती चांगली गोष्ट आहे पहा ना, म्हणजे पुढची पिढी दूरदर्शनशी जोडली गेली आहे.
<laughs> हो, कितीतरी पदार्थ कळले ना ह्याच्यामुळे.
हो, हे काय करता तुम्ही?
आपण जे काजू वापरणार आहोत ना ते मी भिजवले होते तासभर, ते जरा त्याचे अर्धे अर्धे करून घेऊया.
हं, हं. बरं.
आणि आता फोडणीची तयारी आपण करूया पंचामृताची.
हं.
पंचामृत हा पटकन होणारा प्रकार आहे आणि टिकतो.
बरं. हं, हं.
आपण पंचामृताची फोडणी तयार करूया.
हं.
2 चमचे तेल घालूया.
हं. तुमच्या बँकेच्या नोकरीविषयी सांगा, किती वर्ष तुम्ही सर्व्हिस केलीत?
मी 14 वर्ष होते, HSBC बँकेत होते.
हं. As a
me clerical staff म्हणून होते आणि कस्टमर सर्व्हिसमध्ये होते, त्यामुळे खूप लोकांशी संबंध यायचा, खूप मजा यायची.
okay.
आता आपलं मोहरी तडतडली आहे, जिरं घालूया थोडंसं, अर्धा अर्धा चमचा आपण थोडं घातलं.
अरे वा. हं, हं.
त्याच्यानंतर मिरच्या आणि कढीपत्ता,
हं, हं. आपण एकच मिरची घेतली ना?
2 छोट्या मिरच्या घेतल्यात, पण तिखट आहेत त्या.
दोन. हं, हं.
तुम्हाला हव्या तर तुम्ही साध्या मिरच्या वापरू शकता, कमी तिखटवाल्या, पण आपण 2च घेतल्या त्यामुळे थोडं तिखटपणा आपण त्याला हवा.
हं. बरं.
आणि मग थोडीशी हळद, अगदी किंचित,
हं, हं.
आणि हिंग सगळ्यात शेवटी, कारण ते जळता कामा नये.
हं, हं, हं.
मस्त खमंग जरा हिंगाचा वास येतो छान.
हं,
त्याच्यावर आपण डब्बू मिरची घालणार आहोत. यात आपण एक काजू घालूया.
हं.
काजू आपण भिजत घातलेत. भोपळी मिरची शिजायला वेळ लागत नाही.
हं.
यात थोडेसे बेदाणे, पाणी थोडं घालूया.
बरं. किती घालू?
मगाशी लक्षात थोडंसं चालेल, अजून चालेल, बस बस. आता आपण झाकून ठेवूया
हं, हं. साधारण किती वेळासाठी?
5 मिनिटासाठी. हे आपण जरा झाकून ठेवूया, शिजत राहील तोपर्यंत.
हं.
ह्याच्यात आपल्याला वाटप घालायचं आहे. हे 2 चमचे तीळ आहेत भाजलेले, भाजून घेतलेत.
हं.
हे सुकं खोबरं आहे जे भाजून घेतलंय, 2 चमचे, सगळं 2-2 चमचे.
हं, हं.
आणि दाण्याचं कूट, हे तिन्ही आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. आपण दाण्याचं कूट, खोबरं हे सगळं भाजलेलं आणि हे तीळ 2-2 चमचे हे एकत्र केलं. हे थोडंसं आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये.
हं, हं.
ह्याचाच स्वाद येतो पंचामृताला.
हम्म
आणि पंचामृत हे आंबट, गोड, तिखट अशा तिन्ही चवी त्याच्यात बॅलन्स व्हायला पाहिजेत. हे थोडं अजून शिजू देत, मग आपण त्याच्यात मीठ घालूया.
हम्म
आधी मीठ घातलं तर शिजणार नाही तेवढं. गूळ, चिंच, मीठ हे सगळे जरा प्रकार उशिरा घालायचं, म्हणजे मग शिजायला वेळ नाही लागत.
हम्म. तोपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात, है ना?
हो चालेल.
तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा Anvat Swad.
अनवट स्वाद.
नमस्कार, तुम्ही पाहता Anvat Swad. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चित्रा वाघ आज आपल्याला गुळपोळी कशी बनते ते दाखवतात आणि त्याच सोबतीला पंचामृतही. तर आता पाहूयात हे सगळं कुठवर आलंय.
ती आता शिजलेली आहे छानपैकी.
हो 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 हो, क्या बात आहे, काय सुगंध दरवळतोय छान.
हो, आता आपण त्याच्यात थोडंसं मीठ घालूया.
<laughs> बर.
आणि याच्यात आपण चिंचेचा कोळ, जो चिंच भिजत घातली तो थोडासा घालणार आहोत.
हम्म हम्म
पण पंचामृत हे आंबट, तिखट, गोड अशा तिन्ही चवींचं संतुलन असलं की छान लागतं.
हम्म
हा गूळ जरा विरघळला की मग आपण जे मगाशी पेस्ट करून ठेवली ना, तीळ, खोबरं आणि दाण्याचं कूट, हां ते आपण घालूया.
हम्म हम्म.
जरा गूळ विरघळू देत.
आणि मग हे मसाले वगैरे
तिखट आपण बघूया, चवीला लागलं तर थोडासा पाव चमचा घालायला पण हरकत नाही. मिरच्या घातल्यात ना, हो चालेल, पाव चमचाच घालते मी थोडंसं.
आत्ताच घालायचं? हम्म
रंग पण छान येतो जरा लाल तिखटाने.
हम्म हम्म.
हळद आपण फोडणीलाच घातली आहे, बाकी काही नको.
बरं.
हे जे आपलं वाटप तयार आहे ना ते घालूया.
हम्म
हे छान दाट झालंय आता बघा मगाशापेक्षा.
हम्म.
आता आपण गुळपोळीचं पीठ मळायला सुरुवात करूया. हां
बरं बरं, चालेल. आपण गुळपोळीकडे आता वळणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया, नंतर भेटूया.
Anvat Swad.
छोट्याशा ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. अनवट स्वादच्या आजच्या भागात चित्रा वाघ आपल्याला गुळपोळी कशी बनते आणि त्याचसोबत पंचामृत कसं बनतंय या दोन्ही रेसिपीज दाखवत आहेत. ऑलमोस्ट या दोन्ही रेसिपीज फायनल स्टेजपर्यंत आलेल्या आहेत, पण गुळपोळी हाफ झालेली आहे, नाही का चित्राजी?
हो
आता आपण पुढं काय करायचं?
हो, आपण गुळपोळीचं कव्हरसाठी पीठ मळून घेऊया. हां,
ठीक.
आपण हे 2 वाट्या कणिक घेतलेली आहे, ही मोजूनच घेतली, सगळी घ्यायची.
हम्म हम्म
4 चमचे बेसन,
हम्म
4 चमचे मैदा, आणि जरा खुसखुशीत होते पोळी म्हणून थोडा मैदा घालायचा. 3-4 चमचे हा बारीक रवा आहे आणि 1-2 चमचे तांदळाचं पीठ. आणि ह्याच्यात आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन करायचं आहे, ते करून घेऊया आपण.
बर.
6 चमचे तेल घेऊया. 6. मिठाशिवाय पोळी चांगली लागत नाही. थोडंसं पाणी घालाल?
बर.
थोडंसं मीठ आपण घेतलेलं होतं.
हं, हं.
हां, थोड्याशा पाण्याने बस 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 बस. हे पातळ व्हायला नको आहे आपल्याला.
हं, हं.
हे पीठ आपण मळून ठेवलं आहे थोडं, जरा बाजूला ठेवूया आणि आपण आता सारण तयार करूया.
हं. बर.
हां
मग सारणासाठी काही घेऊयात?
हां, हे आपलं भाजलेलं बेसन आहे, गूळ आहे आणि आपण तीळ भाजून ठेवलेत, ते जरा मिक्सरमधून काढूया.
हं.
तीळ आणि ही खसखस,
हं, हं. हं. वा,
मस्त वास आला.
खूपच.
वेलची पावडर घेतोय आपण.
हं.
वेलचीचा छान वास यायला हवा.
हं.
छोटं अर्ध जायफळ ते किसून घेऊया याच्यात. आमच्या सासूबाईंची पद्धत. आणि हे गूळ, वेलची जायफळ पण सगळीकडे छान पसरायला हवंय. आता तुम्ही असं बघाल की आपलं हे जे सारण झालंय ना, ते जितकं मऊ आहे साधारण तेवढंच पीठ आहे.
हं.
तर आपण आता लाटायला घेऊया.
बर. येस, हे घ्या.
आता आपण
ये किस जमाने का है?
<laughs> ह्याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
काय हो?
ह्या पोळपाटाची एक तर माझ्या रोजच्या हाताची सवय आहे आणि हे माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंचं म्हणजे आजे सासूबाईंचं पोळपाट आहे.
हं. व्हायला.
ह्याला जवळजवळ म्हणजे त्यांच्या वहिनींनी त्यांना हे दिलं होतं आणि त्या गेल्याच, म्हणजे त्या वहिनी 1925 साली गेल्यात, म्हणजे त्याच्याही आधी कधीतरी दिलेलं.
हं, हं. बरं.
तर हे 100 वर्षापूर्वीचं पोळपाट आहे.
हो, पोळपाटा फणसाच्या.
फणसाच्या लाकडापासून केलेलं आहे, फणसाच्या लाकडापासून.
क्या बात आहे. शताब्दी पूर्तीच्या शुभेच्छा.
<laughs> किती लाख पोळ्या लाटल्या गेल्या असतील ह्याच्यावरती माहिती नाही, त्यामुळे मला हेच लागतं नेहमी.
<laughs> वा वा, क्या बात आहे.
ह्याला 3 लाट्या करायच्या असतात.
हं.
ही एक छोटी लाटी आणि पोळी आपण तांदळाच्या पिठावर लाटणार आहोत. हे साधारण सारण जेवढं मऊ आहे तेवढीच हे लाटी पण आहे.
हं.
हे दोनाच्या मध्ये ठेवून ती लाटायची आपल्याला. गुळपोळीला अशा 3 लाट्या करायच्या.
हं, हं.
थोड्या कडा जरा बंद करायच्या त्या.
हं.
आणि थोडंसं गूळ कडेने बाहेर आलं तरी चालतं, कारण शेवटपर्यंत गूळ जाणं महत्त्वाचं आहे. सारण असं पूर्ण दिसतंय.
बरोबर.
हा आमचा चमचा पण खूप जुना आहे.
तव्यावर तेल तूप काहीही न लावता आपण गुळपोळी भाजतोय.
नाही नाही, हो हो, कारण आपल्या पिठातही तेल आहे आणि सारणातही तेल आहे, त्यामुळे गरज नाही. आणि हाताशी एक फडका किंवा टिश्यू पेपर ठेवून द्यायचा, कारण प्रत्येक वेळेला आपल्याला तवा पुसून घ्यायला लागणार आहे. तवा चिकट होतो गुळामुळे.
बरोबर.
पलटी मारूया.
हां, ये बात.
हां, मंद करायला हवा हां गॅस.
गुळपोळी. साहित्य: गूळ, तीळ, खसखस, वेलची पावडर, जायफळ, बेसन पीठ, तेल, गव्हाचं पीठ, मैदा, रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ. कृती: गुळपोळी बनवण्यासाठी सुरुवातीला कुकरमध्ये गूळ वितळवून घ्यावा. पाव वाटी तेलामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ भाजून घ्यावं. तांबूस रंग येईपर्यंत पीठ भाजावं. पीठ भाजून झाल्यानंतर थंड होईपर्यंत वाट पाहावी. 2 वाट्या कणिक, 4 चमचे बेसन, 4 चमचे मैदा, 3 ते 4 चमचे रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये 6 चमचे तेलाचं कडकडीत मोहन घालावं. चिमूटभर मीठ घालावं आणि पीठ छान मिक्स करून घ्यावं. लागेल तेवढं पाणी घालून कणिक मळून घ्यावं. भाजलेले तीळ आणि भाजलेली खसखस वाटून घ्यावी. यामध्ये वेलची पावडर 1 चमचा, अर्ध जायफळ, भाजून घेतलेलं बेसन पीठ, गूळ घालावा आणि छान मिक्स करून घ्यावं. मळलेल्या कणकेचे 2 आणि तयार सारणाचा 1 गोळा करून घ्यावा. कणकेच्या 2 गोळ्यांमध्ये सारणाचा गोळा ठेवून पातळ अशी पोळी लाटून घ्यावी. तव्याला काहीही न लावता गुळपोळी भाजून घ्यावी. तयार आहे गुळपोळी.
भोपळी मिरचीचे पंचामृत. साहित्य: भोपळी मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता, भिजवलेले काजू, मनुके, तीळ, भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, मोहरी, जिरं, हळद, हिंग, लाल तिखट, भिजवलेली चिंच, गूळ आणि चवीनुसार मीठ. कृती: भोपळी मिरचीचे पंचामृत बनवण्यासाठी सुरुवातीला भोपळी मिरचीचे तुकडे करून घ्यावेत. हिरव्या मिरच्या 2 चिरून घ्याव्यात. कढीपत्ता चिरून घ्यावा. भिजवलेल्या काजूचे काप करून घ्यावेत. एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालावं. मिरच्या आणि कढीपत्ता घालावा. थोडीशी हळद आणि हिंग घालून यावर शिमला मिरची घालावी आणि छान परतून घ्यावी. यानंतर काजूचे काप, मनुके घालावेत आणि पाणी घालावं. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू द्यावं. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेले तीळ आणि भाजलेलं दाण्याचं कूट वाटून घ्यावं. शिमला मिरचीमध्ये गूळ, चिंचेचा कोळ आणि मीठ घालून घ्यावं. गूळ विरघळल्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालावं आणि छान 2 मिनिटं शिजवून घ्यावं. तयार आहे भोपळी मिरचीचं पंचामृत.
वा, हे बघा, एकीकडे आपल्या गुळपोळ्या रेडी आहेत आणि चित्राजींनी आपल्याला पंचामृतही कसं करायचं ते दाखवलेलं आहे, तेही रेडी झालेलं आहे आणि दोन्ही आपण पॅरलली केलेले आहेत रेसिपीज.
बरोबर.
तर आता आपण पंचामृत काढून घेऊया.
आपण आता काढून घेऊया. आता छान दाट झालंय बघा.
हां, येस.
असंच कारल्याचं करतात, पेरूचं करतात. मला वाटतं आंबट गोड तिखट अशा एकत्र चवी असल्यामुळे त्यांना पंचामृत म्हणत असतील. <laughs> तोंडाला चव येते छान.
<laughs>
तुम्ही आता खाऊन बघा आणि सांगा, खाल्ल्याशिवाय काही.
येस, मला तुम्ही याद द्या.
हो, हे आता तुम्ही टेस्ट करून बघा कसं झालंय.
पहिला नंबर किसका?
आधी गुळपोळी.
गुळपोळी.
हां,
बर, गोडाने सुरुवात करूयात.
ती साजूक तुपाबरोबर पण छान लागते. हां हां, थोडं तूप हवं घट्ट, पुरणपोळीसारखं पातळ तूप नाही.
बर. वा,
<laughs>
वा,
छान झाले.
स्वाद अनवट आहे. <laughs> गुळपोळी अप्रतिम बनवलेली आहे. <clears throat> विशेषतः ती थोडीशी खरपूस पण झाली आहे.
हो, गुळाचा खमंगपणा.
खुसखुशीत पण लागते. हां, गुळाचा खमंगपणा आहे आणि खूप छान.
हां,
म्हणजे तुम्ही म्हणता ती 4-5 दिवसही राहू शकते नाही का?
हो, अगदी छान. डब्यात आपण प्रवासात नेऊ शकतो.
वा, अब पंचामृत.
पंचामृत
<laughs> वा,
मस्त ना? <laughs>
आंबट, गोड आणि तिखट.
सगळ्या चवी एकदम छान.
वा, अप्रतिम अप्रतिम. गुळपोळी अप्रतिम आहे आणि पंचामृतही खऱ्या अर्थानं अनवट आहे. मी इतकंच म्हणेन की तुम्ही सुद्धा या दोन्ही रेसिपी घरी ट्राय करा आणि चित्राजींना खरंच आपण thanks म्हणूयात.
<laughs> Thanks आहे, मला एवढी छान संधी मिळाली, मजा आली मला पण.
<laughs>
आपण आपल्या जुन्या पारंपरिक पदार्थ असतात, जुनी भांडी असतात, त्याचा सगळ्याचा वापर केला पाहिजे, चुकत माकत, पण आपण आपल्या हाताने करून खाण्यात, खायला घालण्यात मजा आहे, ती सगळ्यांनी घ्यायला हवी.
म्हणून आम्ही म्हणतो चवीनं खाणार त्याला अनवट स्वाद देणार.
बरोबर.
<laughs> नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी नेहमीच अनवट स्वाद पाहत राहा.
<laughs>
चित्राजी, तुमचे आम्ही आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, तुमचेही धन्यवाद.
भेटूयात.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.